अरे बंट्या, ये ना, ये ना, पकड ना मले. हे पकड ना. अरे अरे, पकडताच नाही येत रे.
अरे उठले का? थांबा ना, सारायला पकडतो, पाहिजे तुम्ही.
ए, आपण रोजच याच टाइमले खेळत जात जाऊ बा. हा, आणि या बंट्यावरले राज्य घुमत जात जाऊ. हा, शाळेतून आलं तर बॅग ठेवायची, हातपाय धुवायचे, कपडे बदलायचे, जरासा अभ्यास करायचा आणि याचं. हा.
अबे काहीच अभ्यास नाही करायचा, चाललाय हातपाय धुवायचं आणि बस, कपडे तेच राहू द्यायचे शाळेचे आणि याचं. हा.
ए भाऊ, काय म्हणते? उद्यापासून पेपर आहे ना आपले चालू. हा, पेपर आहे ना आपले. हा, अन म्हणतो तू की काही नाही करायचं. हा, अभ्यास करणं का अभ्यास करायचा नाही. हा, हे पहा, तुम्ही या टाइमला येत होते 1 वाजता, मी तर येत जाईन बा 5 वाजता. हा, तिथं मी अभ्यास करतच जाईन.
बरोबर आहे बबल्याचं. बबल्या म्हणते मी 5 वाजता येत जाईन. बरोबर आहे त्याचं. उन्हीत खेळायला पुरते का बापा? मी नाही खेळत जाईन बापा तुमच्यासारखे. तुम्ही पोरं उन्हीतच खेळता.
अहो जाय ना व, तुला भेव लागते ना काय? पोरी पण ऊन लागते ऊन लागते करते. हा हा.
अबे बरोबर आहे ना त्याचा. ऊन लागलं तर अधिक बिमार पडन ना आपण. हा, म्हणून उन्हात खेळायला पुरते का बा? असं बसल्या बसल्या सावलीत काही खेळायचं बा. हा, नाही तर त्याच्यापेक्षा अभ्यासच करायचं.
अरे मी खेळू का रे तुमच्यासोबत?
हो, खेळ खेळ खेळ.
अरे आता ले ऊन झाली रे बा, चला मी तर जातो बा घरी, तुम्ही थांबा का काय करा.
काय का ले डोकसं दुखू राहिलं, चक्रासारखं होऊ राहिलं. हा, ले उन्हीत खेळलो. बबल्या म्हणे ते खरं होतं, उन्हीत खेळायला नाही पुरत म्हणे, अभ्यासच केला तर बरं आहे. हा, आई वा आई, ये व लवकर.
काय रे, काय झालं? तुला म्हटलं होतं ना उन्हीत खेळू नको म्हणून.
आई, मला सरबत आण, मग ले डोकसं दुखू राहिलं. आई, सरबत आण, ले डोकसं दुखू राहिलं वा आई.
तुला म्हणत जाऊ ना मी, अभ्यास कर, उन्हीत खेळायला जाऊ नको, उद्यापासून परीक्षा आहे. गेला ना उन्हीत खेळायला तू. अभ्यास ऐकत नाही, काही नाही ना. आता सरबत पाहिजे तुले. झोप जरासा, देतो सरबत आणून.
ये ओम्या, ये ओम्या, चाल ना रे. हा, काहून झोपला? चाल ना खेळाले. हा, मस्त मजा करू ना. ते साले सारे लेकरं आले अधिक, ते बरे अधिक आले, ते जगणे आला. हा, चाल ना, चाल पटकन खेळू आपण.
अबे नाही ना का, माझ्या डोकसं दुखू राहिलं ना, इकडे चक्रा येऊ राहिला ना उन्हीत खेळला ना. हा, तुम्ही पण कायले खेळता? जा ना घरी, जा ना.
अरे उन्हीत खेळता काय? हा पावर वापस आला ना, चक्कर येऊ राहिले म्हणे ना. तुम्हाला म्हणून ना उन्हीत खेळू नका, अभ्यास करा, पेपर आहे ना तुमचे. चालले एकमेकाला बोलावाले. ए ओम्या, उठ, चल घे सरबत आणि चल दवाखान्यात जा थोडा वेळानं, उद्या पेपर आहे ना तुझ्या.
चला, बबल्या पण नाही आला, जरा बबल्याला पण बोलावून घेतो.
चला बा, लोन घेतो आता जरासं. लय वेळचा बसेल, आता वही बंद करतो आणि म्हणून पाहतो. आता करतो. Suddhodana son's name was the answer. Suddhodana son's name is Siddharth, King of Kapilvastu. चला, हे तर झालं, आता माय मदरचं करतो learn. My mother is most important person in my life. My mother name is Vaishali and she is teacher. And my mother is my best friend and she is good teach me and good manners. I love my mom very much and she is good mom in the world. आता तर झाला भाऊ अभ्यास, आता ठेवून देतो. ए ओम्या, ए ओम्या, कुठे गेला रे? हा, ओ काकू, ओम्या कुठे गेला? हा, कुठे गेला ओम्या?
ओम्या दवाखान्यात गेला ना, ताप आहे ना त्याले, उन्हीत खेळला ना ते. मगाशीच गेला दवाखान्यात, खेळता खेळता चालता घरी, चक्कर येऊ राहिले म्हणे, झोपला होता.
हो ना, मी त्याला म्हण खेळू नका, अभ्यास करा, पण त्यानं ऐकलंच नाही. हा, ओम्या काय म्हणे की आपण याच टाइमला खेळत जात जाऊ म्हणे. हा, मी म्हटलं नाही, म्हटलं आपण 5 वाजता खेळत जात जाऊ, पण तरी म्हणे याच टाइमला खेळत जात जाऊ. शाळेतून आल्यावर बॅग ठेव अन बस हातपाय धुतले, कपडे काढले अन याच म्हणे खेळायले अन बस झालं मग. अन मग आपण 5 वाजेलो खेळायचं म्हणे. चला बा, आता उम्या पडला बिमार. आ, काय करावं आता? म्हटलं होतं ना, साऱ्या लेकरालेच म्हटलं होतं, खेळू नका बा तुम्ही, तुम्ही बिमार पडसान, तरी ऐकते का कोणी? कोणीच नाही ऐकत. मग मी म्हटलं होतं त्याला खेळू नका, तरी खेळतेस. हा, ते तर एक ते छुटक्या हा, चालला आपला. नाही बुवा, नाही, आपण डायरेक्ट कपडे काढायचं जाऊ आणि बस येत जाऊ. हा, बस झालं. हा, आपलं एवढंच आहे. ते तर लेस हे आहे, ते तर उन्हीच्या येणं तर बिमार व्हायचा येईनच नाही 7, 8, 7 दिवस. हा, तिथंच राहता घरी चुपचाप, हा, बसेल.